गावाच्या टोकाला एक गरीब वृद्ध आई राहायची. एकुलता एक मुलगा रोहन. आईने आयुष्यभर उपाशी राहून त्याला वाढवलं, पण परिस्थितीच्या वादळात रोहन शहरात गेला आणि काळानं त्यांच्यामधलं नातं विरघळून टाकलं. आई रोज एक प्रार्थना करायची, स्वामी, माझ्या लेकराला सुखी ठेवा. तो परत आला तर त्याला एक घास स्वतःच्या हाताने खाऊ घालेन. एके दिवशी आई खूप आजारी पडली. शेजाऱ्यांनी घाईघाईने रोहनला कळवलं. तो धावत येईपर्यंत आईचा श्वास मंद झाला होता. रोहन तिच्या शेजारी बसला, हात धरला. आईने हलकेच डोळे उघडले, गालावर हात फिरवत म्हटले, बाळा, तू आलास. आता मला काहीच नको, फक्त एकदा तुला खाऊ घालते. आई थरथरत्या हाताने रोहनला खाऊ देऊ पाहते, पण हात हलकासा थबकतो. शक्ती संपत असताना रोहन तिला जवळ घेऊन म्हणतो, आई, एक घास तरी खाऊ घाल ना, फक्त एकदा. त्या क्षणी रोहन मंदिरात धावत जातो. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर कोसळतो, रडतो, स्वामी, आईचा शेवटचा संकल्प पूर्ण व्हावा, तिचं प्रेम टिकावं. मंदिरातील शांततेत त्याला अचानक वाटतं, कोणीतरी त्याच्या पाठीवर हात ठेवला. एक उबदार स्पर्श, मनात एक आवाज, सुखी राहो. आईच्या प्रेमाचा घास म्हणजे तुझं आयुष्यभराचं रक्षण आहे. रोहन हळूच हात उचलतो. आईने दिलेला शेवटचा थरथरा हाताचा घास तो स्वामी समर्थांच्या कृपेसारखा हृदयात स्वीकारतो. त्या दिवशी त्याला जाणवलं, आई आणि स्वामी दोघांचं प्रेम सारखंच असतं, निर्व्याज, निस्वार्थ आणि शेवटपर्यंत साथ देणारं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भावनिक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.